होळी सणानिमित्त कुडाळ तालुक्यातील नेरूर गावात सायचे टेम्ब येथे मांड उत्सव प्रचंड गर्दीत साजरा करण्यात आला यावेळी पारंपरिक पद्धतीने सुरू असलेले रोंबाट व पौराणिक प्रसंग कथांवर आधारित देवदेवतांच्या भव्य दिव्य विराट स्वरूपाच्या प्रतिकृती देखावे साकारण्यात आले हे देखावे पाहण्यासाठी जिल्ह्यातीलच नव्हे तर परराज्यातून नागरिकांनी गर्दी केली होती या मांड उत्सवामुळे नेरुर येथील शिमगोत्सवाची एक वेगळीच ओळख निर्माण झाली आहे मागील अनेक वर्ष सुरू असलेल्या या होळी उत्सवामुळे कोकणातील रूढी परंपरांचे जतन नेरुरवासीय करीत आहेत हे विशेष कुडाळ तालुक्यातील नेरूर हे कला क्रीडा सांस्कृतिक सामाजिक व इतर क्षेत्रात नेहमीच राहिले आहे विशेष म्हणजे गावची कल्लेश्वर गावात सर्व क्षेत्रातील कलाकारांची खाण होय होळी सण येथील ग्रामस्थ मोठ्या उत्साहात साजरा करतात या गावातील होळी सणानिमित्त असणारे रोंबाट हे खास आकर्षण असते रसिक नागरिक या रोंबाटाची दरवर्षी आतुरतेने वाट पाहत असतात यावर्षी मेस्त्री, कृष्णा मेस्त्री ग्रुपने पौराणिक भव्य दिव्य देखावे सादर केले होते तारका सुरवत पंचमुखी शंकर वीरभद्र नंदी गणेश अवतार हे भव्य दिव्य, दिव्य देखावे असायचे टेंब नेरूरच्या मांड उत्सवाचे आकर्षण ठरले